नमस्कार. भारत आता शांतपणे पण जोरदार जगातील हरित ऊर्जा महासत्ता बनत आहे. सोलर पॅनलच्या किरणांपासून वाऱ्याच्या झोतापर्यंत भारत आपली ऊर्जा दिशा पूर्णपणे बदलत आहे. पण हे इतकं मोठं परिवर्तन शक्य कसं झालं? सरकारची योजना की लोकांची जागरूकता? आणि जगाने भारताकडून काय शिकलं पाहिजे, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भारत कसा हवामानाच्या बदलातून एक आशेचा किरण बनत आहे. हवामानाचा बदल म्हणजे तापमान वाढ होणे हे नाही आहे, ते म्हणजे शेतावरती होणारा परिणाम, पूर, दुष्काळ आणि लोकांचे विस्थापन. गेल्या काही दशकात भारतातल्या चाळीस टक्के जिल्ह्यांना हवामानाचा फटका बसलाय. कधी अति पाऊस तर कधी कोरडी जमीन, कधी चक्रीवादळ तर कधी उष्णतेचे तडाखे. आता सर्वांना एकच प्रश्न पडतो की याला थांबवायचं कसं? हे थांबवण्यासाठी ऊर्जा क्षेत्रात आमूलाग्र बदल हवा आणि तो भारताने चालू केला आहे. दोन हजार पंधराच्या पॅरिस करारानंतर भारताने जगासमोर एक सगळ्यात मोठं वचन दिलं की दोन हजार तीस पर्यंत भारतात तयार होणाऱ्या ऊर्जेच्या पन्नास टक्के हिस्सा रिन्युएबल सोर्समधून येईल. आजच्या घडीला भारताकडे एकशे ऐंशी मेगावॅटपेक्षा जास्त ग्रीन एनर्जी आहे, म्हणजेच जगातल्या सगळ्यात टॉप तीन देशांपैकी एक. आणि ही गोष्ट सोपी नाही आहे मित्रांनो. सौर ऊर्जेसाठी राजस्थान, महाराष्ट्र, तमिळनाडू अशा अनेक भागांमध्ये सोलर पार्क उभारले आहेत आणि त्यापैकीच एक म्हणजे भादला सोलर पार्क. हे जगातलं सगळ्यात मोठं सोलर पार्क आहे. पवनचक्कीमध्ये सुद्धा आता अनेक राज्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. त्यामध्ये तमिळनाडू, महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यांचा समावेश होतो. हायड्रोजन आणि बायो एनर्जीसाठी हिमालयमध्ये छोट्या छोट्या भागांमध्ये काही लहान लहान प्रयोग चालू केलेले आहेत आणि हे सगळं मिळून भारत एक आपलं नवीन भविष्य घडवत. पण हे सर्व कशासाठी? भारत आजही आपली पंचावन्न टक्के वीज ही कोळशातून निर्माण करतो आणि त्याच कोळशामुळे प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग सारख्या समस्या आपल्याला जाणवायला लागल्या. पण सरकारने ठरवलंय दोन हजार सत्तर पर्यंत आपला भारत देश नेट झिरो इमिशन बनेल आणि ते साध्य करण्यासाठी भारताला सर्वप्रथम कोळशावरची अवलंबितता कमी करावी लागेल. त्यासाठी भारत सरकारने अनेक योजना चालू केल्या. त्यामध्ये नॅशनल सोलार मिशन असेल, विंड एनर्जी मिशन असेल, ग्रीन एनर्जी मिशन यासारख्या अनेक योजना त्यांनी चालू केल्या. भारत सरकारने दहा लाख करोड पेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट ग्रीन एनर्जीमध्ये केलेली आहे. भारत सरकारबरोबर खाजगी क्षेत्रही यामध्ये मागे नाही आहेत. टाटा, अडानी, रिलायन्स यासारख्या मोठमोठ्या कंपनी सोलर पॅनल आणि पवनचक्कींवरती काम करत आहे. ह्या मोठ्या कंपन्यांसोबतच आपले शेतकरी पण मागे नाहीत मित्रांनो. पी एम कुसुम योजनेमधून आपल्या शेतीसाठी लागणारी वीज शेतकरी आता स्वतःच्या शेतातच तयार करू लागलेत मित्रांनो. नॅशनल ग्रीन हायड्रोजन मिशनच्या अंतर्गत भारत सरकार दोन हजार तीस पर्यंत ग्रीन हायड्रोजनमध्ये जगातील सगळ्यात मोठा एक्सपोर्टर हा भारत ठरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही फक्त आता सरकारी योजना राहिलेली नाही आहे, तर लोकांचाही सहभाग यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आज महाराष्ट्रातील काही गावं ऊर्जेमुळे स्वतः स्वयंपूर्ण आहेत. सोलर पॅनल्सनी ते वीज तयार करतात, स्वतःही वापरतात आणि विकतातही. त्यातून त्यांना उत्पन्नही चालू झाले. आणि हे फक्त पर्यावरणच नाही, तर आर्थिक सक्षमीकरणचं सुद्धा चित्र दिसतं यातून. जगातले बरेच विकसित देश आजही कार्बनवरती अवलंबून आहेत, पण भारताचे उत्पन्न कमी असूनही भारताने स्वच्छ ऊर्जेकडे त्याची वाटचाल ठेवलेली आहे. जी ट्वेंटीमध्ये भारत सरकारने एक योजना आणली, ती म्हणजे लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट, ज्यामध्ये प्रत्येक नागरिकाला पर्यावरणासोबत जगायला शिकवलं जातं. आणि ही फक्त सरकारी योजना नाही, तर ही लोकांनीच आणलेली चळवळ आहे. आज भारताने जगाला दाखवून दिलेलं आहे की हवामान बदलाशी लढा देणे हा फक्त पर्यावरणाचा मुद्दा नाही आहे, तो आत्मनिर्भरतेचा, प्रगतीचा आणि भविष्याचा मुद्दा आहे. आणि आपल्या हातात ती संधी आहे. सोलर पॅनल बसवणे, वीज वाचवणे, आपल्या घरापासून, आपल्या भागापासून ग्रीन एनर्जीला हातभार लावणे. कारण भविष्य त्यांचंच असतं जे आजपासून बदलाची सुरुवात करतात. आणि भारत बदल घडवतोय. जर तुम्हाला या भारताच्या ग्रीन एनर्जीचा अभिमान वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमचं मत मांडा आणि आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.